नुकत्याच झालेल्या शाश्वत विकास परिषदेत कोल्हापुरातील उद्योजकांनी काही मागण्या केल्या होत्या. जिल्ह्यात फौंड्री हब निर्माण करण्याच्या मागणीला यश आलं असून त्याची घोषणा मित्रचे सीईओ प्रवीण परदेशी यांनी केल्याची माहिती स्मॅकचे अध्यक्ष सुरेंद्र जैन यांनी पत्रकार परिषदेत दिली. शाश्वत विकास परिषदेतून Kolhapur जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचे अनेक मुद्दे चर्चेला आले आणि शासकीय अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यामुळे लवकरच जिल्ह्याच्या विकासाला वेगवान दिशा मिळेल असा विश्वास जैन यांनी व्यक्त केला. शिरोली औद्योगिक वसाहतीमधील उद्योजकांची संघटना असलेल्या स्मॅकच्या वतीनं आज पत्रकार परिषद झाली. कोल्हापुरात झालेल्या शाश्वत विकास परिषदेत कोल्हापूरच्या उद्योग विश्वाबद्दल सविस्तर आणि सकारात्मक चर्चा झाल्याचं स्मॅकचे अध्यक्ष सुरेंद्र जैन यांनी सांगितलं. Kolhapur, सांगली, सातारा हे तीन जिल्हे फौंड्री हब म्हणून घोषित झाल्याची माहिती सुरेंद्र जैन यांनी दिली. गेल्या अनेक वर्षापासून फौंड्री हब घोषित व्हावा यासाठी स्थानिक उद्योजक आणि औद्योगिक संघटना प्रयत्नशील होत्या. महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन म्हणजेच मित्र आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं झालेल्या शाश्वत विकास परिषदेत कोल्हापूरच्या फौंड्री उद्योगासमोरील आव्हानं आणि क्षमता याबाबत चर्चा झाली. त्यानंतर मित्रचे C E O Pravinsinh Pardeshi, joint C E O Aman Mittal, उपाध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या उपस्थितीत फौंड्री हबची घोषणा करण्यात आली. त्यामुळे वस्त्रोद्योगाच्या धर्तीवर वीज दर आणि व्याजामध्ये सवलत मिळणार आहे. आगामी काळात फौंड्री आणि इंजिनिअरिंग क्षेत्रात कोल्हापूरमध्ये गुंतवणूक यावी हा सुद्धा मुख्य हेतू आहे. फौंड्री हबमुळे रोजगारात वाढ होऊन विकासाला चालना मिळेल. तसंच माहिती तंत्रज्ञान, पर्यटन, वस्त्रोद्योग आणि अन्न प्रक्रिया या क्षेत्रातही जिल्ह्याला दिशा मिळेल असा विश्वास जैन यांनी व्यक्त केला. पत्रकार परिषदेला स्मॅकचे उपाध्यक्ष मोहन कुशिरे, I I एफचे खजानीस अभिषेक सोनी, स्मॅकचे खजानीस बदाम पाटील, संजय भगत, दीपक घोंगडी, अनिल दटमजगे, किरण चव्हाण उपस्थित होते.